मित्रांनो, आज अंजनगाव यात्रेनिमित्त भव्य दिवस ओपन्स मैदान पार पडतंय. या मैदान मित्रांनो एक नंबरला बक्षीस असणार आहे 61,000 रुपये. हे मैदान अंजनगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी पार पडतंय. या मैदान मित्रांनो आपल्याला हे मैदान आपल्याला शर्यत अड्डा या या चॅनलवरती पाहायला मिळेल. या मैदान मित्रांनो आपल्याला मोठमोठी मारुती पाहायला मिळतीलच. ओपन्स मैदान आहे, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार तेजा 24 आणि 26 तारखेला पाळणार आहे. तर ते मैदान कोणतं आणि फिक्स पायरा कोणता याच्यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आजच्या या अंजनगाव केसरी मैदान तेजा पाहणार का? तर मित्रांनो, दाट शक्यता आहे की तेजा या मैदानामध्ये नाही पाहणार. जर तशी काय अपडेट आली तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर तेजाचा फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.